नमस्कार, आज आम्ही वसई किल्ल्यातील जागरूक हनुमान मंदिर ह्या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या कित्येक दिवस झाले ह्या मंदिराच्या नावाने एक वाद घातला जातो आणि सांगितलं जातं की हे मंदिर अनऑथराईज आहे, परंतु ह्या ठिकाणी जे काही मंदिराचे भाविक आलेले आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कित्येक वर्षापासून ह्या ठिकाणी येतो आणि आमच्या पद्धतीने आम्हाला जे काही पूजापाठ करायचा असतो तो आम्ही करत असतो, परंतु आता अचानक हे गव्हर्नमेंटचे काही डिपार्टमेंट येऊन इथे असं का करतात ह्याची आम्हाला कल्पना नाही. यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत मनीष भाऊ आहेत. मनीष भाऊ, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
साहेब, तुम्ही ह्या मंदिराचा जो काय आता जे काही वाद चाललाय त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा, सर्वप्रथम तर मंदिरामध्ये येऊन नुसती ती भिंत तोडलेली नाहीये किंवा मंदिराचा ओटा तोडलेला नाहीये. तिकडे जे कोण भक्त येत होते त्यांच्यासाठी प्रसाद, अल्पसा आहार बनवला जायचा. त्याच्यानंतर त्या पुरातत्व विभागाने त्या मंदिरामधली गणपतीची मूर्ती, गणपतीचा इकडे असलेला दिवा, देवांच्या मूर्त्या उचलून नेल्या. एका ठिकाणी आपण म्हणतो हिंदुत्ववादी सरकार आहे आणि हिंदूंची ही मंदिरं तोडली जातात. आज पुरातन मंदिर आहे इकडे, आज मी काळभैरव जयंती इकडे दर्शनाला आलोय आणि एका ठिकाणी तुम्ही मंदिरात तोडताय, हे कितपत योग्य आहे? आज हितेंद्र ठाकूरांच्या राज्यामध्ये 35 वर्षामध्ये असं होतं का? त्यांचे जे कोण अधिकारी आहेत त्यांच्यावर धाक होता, आता धाक राहिलेला नाहीये का? काय चाललंय काय हे? लोकांना कुठेतरी बदल हवा होता, त्यांचं म्हणणं. समजा हितेंद्र ठाकूर हरले, मी तर म्हणतो हितेंद्र ठाकूर हरले नाही, लोक हरलेली आहेत. हिंदूंच्या नावावर निवडून यायचं, रामाचं नाव घ्यायचं आणि रामाचे परमभक्त वीर हनुमानाचं तुम्ही मंदिर तोडताय. अरे मला लाज वाटते. हिंदूंनी आता तरी जागृत व्हा आणि सत्य असत्य ओळखा. इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही हे करताय सगळं, हे कशासाठी करताय? आज या चिमाजी आप्पांच्या किल्ल्यामध्ये, वसई किल्ल्यामध्ये असे किती बंगले आहेत, अशी किती घरं आहेत जी अतिक्रमण झालेले आहेत? ती पुरातत्व विभागाला ती काय घरं दिसली नाही का? इकडे मोठा बंगला आहे तो दिसला नाही का? आज तुम्हाला एक छोटीशी असलेली खोली दिसते, कशासाठी खोली दिसते? सेवकांनी सेवा करू नये का? बघा, जे मंदिरावर येतील त्यांना आम्ही सोडणार नाही. आणि पुन्हा अशी मंदिर तोडायची कारवाई होत असेल तर हे सरकार झोपलंय का? हिंदुत्ववादी सरकार. एक ठिकाणी तुम्ही रामाचं मंदिर मांडायचं आणि रामाचे परम भक्त वीर हनुमानाच्या मंदिराची खोली तोडायची, मंदिर तोडण्याचा प्रयत्न करायचा, मंदिरामध्ये असलेले देवळांच्या मूर्त्या न्यायच्या तुम्ही देवांच्या, हे योग्य नाही. मी इतकंच सांगेन, ज्याप्रमाणे वीर हनुमानाने रावणाची लंका जाळून रावणाचा नाश केला होता, त्याप्रमाणे ज्यांनी कोणी या देवळाला, मंदिराला हात लावलेला आहे त्यांच्या घरामध्ये लंकेमध्ये आग लागली पाहिजे. जय श्रीराम. आम्ही सोडणार नाही आम्ही.
आपल्यासोबत वाघमारे साहेब आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकूया.
जय श्रीराम बोलो और मंदिर तोड़ो.
BJP सरकारचे आमदार या ठिकाणी निवडून आल्यापासून या लोकांनी हिंदू धर्माच्या विरोधामध्ये काहीतरी योजना बनवली असं या ठिकाणी दिसतं. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी पुरातत्व विभागाने श्रीराम भक्त हनुमानाचं मंदिर तोडलेलं आहे. हे मंदिर केवळ श्रीराम भक्त हनुमानाचं मंदिर नाही तोडलं, तर वसईच्या धार्मिक जनतेच्या आस्थेसोबत हा खेळ केला गेलेला आहे. आणि हा खेळ कोणी केलाय तर सत्ताधारी पक्षाच्या हाताखालचे जे बाहुले आहेत त्यांनी हा खेळ चालवलेला आहे. एकीकडे हिंदूच्या नावाने मतं मागायची, त्यांच्या माध्यमातून सत्तेमध्ये यायचं आणि त्यांच्या मंदिरांना जे आहे घाला घालायचा. हा जो दुटप्पी भूमिका आहे, हे जे आहे दुतोंडी सरकार या ठिकाणी जनतेचं सरकार नसून हे केवळ सत्तेसाठी मलिदा जमा करणाऱ्या लोकांचं सत्ता आहे. आता पुरातत्व विभागाने या ठिकाणी कारवाई केली असं सांगण्यात येत आहे, पण पुरातत्व विभाग एकटं कारवाईला येत नाही, इथले स्थानिक महानगरपालिकेची लोक जोडीला असतात. आता महानगरपालिकेंना मी सांगू इच्छितो की इनलिगल बांधकाम च्या नावाने संपूर्ण वसई विरार <clears throat> वेढलेला आहे, तिथली बांधकामं तुम्ही सोडून दिली आणि जो भाग मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी वापरला जातो तो भाग तुम्ही तोडता, म्हणजे तुम्ही किती निर्लज्जपणाची ही भूमिका घेत आहात.
सर
हिंदू धर्माचा जो अपमान,
देखिए सर, जब डिमोलिशन का हुआ था ना, तो उस टाइम पे उनमें से कुछ डैमेज हो जाए, इस वजह से हमने उनको निकाल के सुरक्षित जगह पे रखा है. उसके बाद जो संबंधित पुजारी थे उनको हमने इन्फॉर्म किया है कि आप जो सामान की जो लिस्ट है वो हमको दे दीजिए, हम ऑफिशियली वो सामान मंदिर में वापस रख देंगे ताकि सबकी नजर में रहे कि ये सामान है.
नहीं नहीं, आप यहाँ पर कौन हो?
लेकिन आपने किसकी जिम्मेदारी से वो मूर्ति को हाथ लगाया?
आप कौन हो? आप कौन हो? आप यहाँ पर कौन हो?
आपने किसको लेटर दिया?
नहीं, मेरी बात सुनिए ना,
लिखित में लेटर दिया क्या?
नहीं, मैं क्या बोल रहा हूँ, आपने सुनो, रुको,
आप कौन होते हो हाथ लगाने वाले?
कोई
आपने उधर गणेश जी का जो मूर्ति था
आपने हाथ लगाया?
कोई हाथ ना लगाए.
वो मूर्ति आप लेके गए. अभी आपने कल लाके दिया मूर्ति. गणेश जी की पूजा करने के लिए उधर जो दिए थे वो भी आप लेके गए.
सुनिए ना, बाकायदा
छोटी मोटी मूर्तियां थी, तो ये गलत है.
सुनिए नहीं, आप बताइए आप कौन से अधिकार से मूर्ति यहाँ से लेके गए?
मेरी बात सुनिए ना, बाकायदा
भगवान की मूर्तियां नहीं लेके जानी चाहिए थी.
सीधा बताइए, आपको किसका आदेश था?
ऐका ना, ऐका, ऐका,
बोला तुम्ही कोण?
मंडल अधिकारी,
ऐका ना, मी त्यासोबत काम करतोय ऑफिसात.
मग तुम्ही मूर्त्या कशा नेल्यात?
ऐका ना, ऐका माझं 2 मिनिटं जरा ऐकणार.
मंडल अधिकारी जो है ना, तहसील ऑफिस से जो मंडल अधिकारी है वो आए थे, महानगर पालिका से लोग आए थे, उनकी उपस्थिति में पंचनामा करके
मी काय बोलतोय, हा सगळे
नहीं नहीं, कौन से ऑफिसर
ही सामान निकाला.
आपने कोई लेटर दिया था?
ने कहा था कि भगवान की मूर्ति ले लो?
आपने कोई लेटर दिया था क्या?
नहीं नहीं, देखो,
कौन से ऑफिसर ने बोला कि गणपति का मूर्ति, अंबे माँ का मूर्ति लेके जाओ?
गलत बात. मंडल अधिकारी ने
ऐका ना, ऐका ना, ऐका ना,
मंडल अधिकारी ने पत्र दिया था क्या?
अरे मग तुम्ही मग परत का आणून दिली मूर्ती? नेली कशाला गणपतीची मूर्ती?
आपने लेके क्यों गया मूर्ति? मूर्ति को हाथ क्यों लगाया यहाँ पे?
ऐका ना जरा, ऐका ना, ऐका ना.
ऐका नाही, तुम्ही जी हरकत केली आहे ना ती लोकांची धार्मिक भावनेला ठेच पोहोचवणारी आहे.
तुमच्या इकडे अजून एवढी घर आणि एवढं सगळे अतिक्रमण आहे, ते तोडा ना. तुम्ही देवांच्या मूर्ती आणून द्या पहिला. आजच्या आज भैरव जयंती आहे.
हिंदू धर्माचा अपमान करताय तुम्ही हिंदूचं नाव घेऊन.
हे बरोबर नाहीये. तुम्ही हिंदू आहात ना, मग असं काय करताय तुम्ही?
हा, हे क्षम्य आहे.
मूर्ति देने के लिए हम लोग तैयार मना नहीं कर
अंबे माँ का मूर्ति अभी लेके आओ जाएगा में, भगवान का मूर्ति लेके आओ सब.
क्यों गया तुमने? लेके क्यों गया यहाँ से? लेके क्यों गया? आपने कोई नोटिस दिया?
अभी गणपति का मूर्ति आप कल लेके आए, क्यों लेके गए थे गणेश जी का मूर्ति?
आपने कोई नोटिस दिया? आप क्यों लेके गए?
गणेश जी का पूजा करने का पूरा साहित्य आप लेके गए.
आप लेके
आपने खोली तोडे, मंदिर तोडे.
हो सर, ऐका ना,
मंदिर में से
कुठले ऑफिसर बोलले होते?
उठाने का अधिकार आपको किसने दिया?
ऐका ना जरा, 2 मिनिटं.
अधिकार कोणी दिला तुम्हाला?
ऐका ना सर.
ते विषय नाहीये. तुम्ही काय घेऊन गेला?
अरे, तुम्ही हिंदू आहात ना, मग तुम्ही हिंदूंना देव कसे आले?
ऐका ना, मी काय
तुम्हाला मंदिर तोडायची सुपारी दिली का तुम्हाला कोणी?
त्या मूर्त्या विकल्या का नेऊन?
हो,
कोण आहे तो हरामखोर?
कलेक्टरांच्या
सुपारी दिली का? कलेक्टरचं पत्र आहे.
हो, ऐका, आमच्या हितेंद्र सरांच्या राज्यामध्ये
आइए ना.
त्या अनुषंगाने तुम्ही ह्यांना पत्र
ऑर्डर आहे तुमच्याकडे मूर्त्या घेऊन जायची?
पत्र दिलं का? त्यांच्या कागदपत्र दाखवायची नोटीस पाठवली का ह्यांना? कुठे, किती दिवसापूर्वी दिलेली आहे प्रशासनाला?
ते निकालो ना बाहेर.
मूर्ती कभी देने वाला मूर्ती?
आपको जो भी डॉक्यूमेंट देखना ना, पूरी नियम से ही कार्रवाई की गई है, बिना नियम के कुछ कार्रवाई नहीं की
नोटीसची कॉपी दाखवा, चला. तिथे लावले दाखवा.
आ जाइए ना.
तुमच्याकडे. इकडे दाखव ना.
ऑफिस
लगी हुई है ना.
आम्ही इकडे आणलेलो आहे ना.
ऑफिसला चला ना.
दाखवा ती काय नोटीसची कॉपी आहे, काय लिहिलंय नोटीस मध्ये, काय लिहिलेलं आहे सांगा.
तुम्ही इकडे आणा ते पेपर.
नोटीस मध्ये काय लिहिलेलं आहे?
आजही तुम्ही
तुम्ही पालिकेचे कोण अधिकारी कोण?
सांगा.
तुमचं नाव सांगा.
पुरातत्व विभागाचं आहे.
हा, मग नोटीस दिली आहे ना.
पुरातत्व विभागाचं. कारवाई कोणी पालिकेने केली की पुरातत्व विभागाने केली?
पालिकावाले कसे आले इथे?
पुरातत्व विभाग जो है वो इन्फॉर्मेशन देता है कलेक्टर को, उसके बाद में कलेक्टर के द्वारा डिमोलिशन की कार्रवाई होती है.
तो डेमोलेशन किसने किया? पालिका ने किया?
संयुक्त कार्रवाई थी, हमारे द्वारा इन्फॉर्मेशन शेयर की गई थी, ठीक है, कलेक्टर के पास में. उनके बाद तोड़ने की कार्रवाई.
मूर्तियां किधर है अभी मूर्तियां?
रहे हो तो क्या एक बार प्रेस कॉन्फ्रेंस लेके लोगों को बताने की आपने जहमत नहीं उठाई?
नहीं, मल्टीपल बार इन्फॉर्मेशन दी है.
किसको
पुलिस स्टेशन ने इन्फॉर्म किए हैं सबको, सबको इन्फॉर्म किया.
किसी को नहीं दिया है, ये झूठ बात है.
किसी
किसी को झूठ, किसी को इन्फॉर्मेशन नहीं दिया है कि आप तोड़ने वाले हैं.
इन्होंने कार्रवाई की हुई है.
हो, मी काय म्हणतो, त्या मूर्त्या कुठे आहेत?
त्रास कोणाला आहे? त्रास कोणाला आहे? त्रास कोणाला आहे?
40 साल में नहीं दिखा आपको मंदिर और आज अचानक कैसे?
ऐका, थांबा, थांबा.
मंदिराचा
माझं म्हणणं काय, ज्या तुम्ही मूर्त्या घेऊन गेलात त्या मूर्त्या परत द्या. पूजेच्या मूर्त्या आहेत. तुम्ही अपमान करता हिंदूंच्या देवतांचा.
आम्ही त्या मोठं मी सरांना विचारतो.
आज हितेंद्र ठाकूरांच्या राज्यात असे देवाच्या मूर्त्या बळजबरीने नेल्या नव्हत्या. 35 वर्षात अशी देवातल्या मंदिरातल्या मूर्त्या कोणी नेल्या नव्हत्या बळजबरीने. एवढे बंगले बनलेत ह्या किल्ल्यामध्ये, एवढे बंगले बनलेत, घरं बनलेत, त्याला तुम्हाला नाही दिसत. तुम्ही देवळाच्या मूर्त्या, देवाचं साहित्य पूजेचं उचलून नेलात, म्हणजे काय ते पुजारी गरीब आहेत म्हणून?
जमील शेखच्या बंगला कधी तोडणार?
मंदिर परिसराचा केलेला सर्वे द्या आम्हाला.
मग त्यानंतर तुम्ही एवढा देवा उचलताय.
त्यानंतर महानगरपालिकेचे कोण कोण अधिकारी, त्यांची नावं पाहिजे.
तुम्ही राजकारण करताय का इकडे?
आणि कुठल्या अधिकारी तुम्ही हे तोडलं ते आम्हाला पत्र पाहिजे
पैसे घेऊन काम केलंय.
बोलतो जरा 2 मिनिटं मला बोलू द्या.
आणि
मूर्त्या द्या फक्त, आम्हाला काही घेणं देणं नाहीये.
त्याला दिलेल्या
मंदिरेमध्ये ज्या पूजेच्या मूर्त्या होत्या त्या दिल्या पाहिजेत.
आणि मूर्ती आताच पाहिजेत.
आणि हितेंद्र ठाकूर होते ना तोपर्यंत धाक होता, आता यांच्यावर धाक नाहीये.
मागवा तुम्ही.
यांच्यावर धाक नाही राहिलाय.
मागवा.
फोन करतो फक्त.
मूर्त्या मागवा.
तुम्ही सगळ्या मूर्त्या मागवा.
फोन लावा.
आहे तेच कुठे?
देवांच्या मूर्त्या पाहिजेत आम्हाला.
इन कॅमेरा फोन लावा, चला.
आमच्या ठाकूर साहेबांच्या राज्यात कधी हे झालं नव्हतं असं.
चोरी नाही केली ना?
35 वर्षात.
काय खोटेपणा नाही केलाय ना?
हो, ऐका ना.
तुम्ही कर्तव्य निभावलेलं आहे ना?
कर्तव्य आम्ही तुम्हाला मला बोलू द्या ना फक्त.
मग कर्तव्य निभावा. हिंदू धर्माच्या आहात ना, हिंदू धर्माला जागा, जागृत राहा.
मी पण हिंदूच आहे.
करा फोन.
करा फोन.
अशी मूर्ती घेऊन जातात.
मंदिराला हात लावायची हिंमत होते कशी हो तुमची?
सगळं स्थानिक
तुम्हाला काय वाटतंय म्हणता आम्ही काय झोपेत आलेला आहेत का?
तुम्ही मूर्त्या हलवलेल्या आहेत, त्या तर द्या परत.
तुमच्या आम्ही त्या दिवशी पण तयार होतो.
नहीं, देने के लिए तैयार है ना सर. अभी 3 दिन मेरी बात सुनिए ना.
तुम्ही आता त्या मूर्त्या मागवा.
आपने देखो मंदिर तोड़ दिया या दीवार तोड़ दी, भगवान तो दे दो वापिस.
मंदिर नहीं तोड़े, मंदिर नहीं तोड़े, मंदिर नहीं
अरे
दीवार तो तोड़
तोड़े.
भगवान के लिए लोग मरते हैं, आप भगवान भी लेके जाके ऑफिस में रखे, ये
दिया ना, त्या
आप बोलने
अभी देखना पड़ेगा क्या?
मूर्त्या वापस द्या आता.
राम का मंदिर बना, राम के वीर हनुमान को हटा दिया, ये करोगे क्या इधर? हमारे हितेंद्र ठाकुर जी के राज में कभी हुआ नहीं था 35 साल में.
तुम्ही पळता कशाला? इकडेच उभे राहून जबाब द्या.
35 वर्षात असं कधी झालं नव्हतं. ऐका, हे आता इलेक्शनच्या तोंडावर राजकारण करत आहेत. आता इलेक्शनच्या तोंडावर.
1 to 1, 1 to 1, 1 to 1 घ्या आता, 1 to 1.
निर्लज्जपणाचा कळस आहे. हिंदू धर्माचं नाव घेऊन मतं मागायची आणि हिंदूंच्या मंदिरांना घाला घालायचा, धार्मिक लोकांच्या भावना दुखवायच्या या ठिकाणी, हे
ए अजय, माईक घ्या, चला पटापट 1 टू 1 घ्या.
अरे मूर्त्या द्या, आम्ही चाललो इकडे, भक्त येतील.
चुकीचं आहे. कारवाई निवडणुकीच्या तोंडावर कारवाई केलेली आहे, निवडणुकीच्या तोंडावर ही कारवाई केलेली आहे आणि लोकांच्या भावना भडकवून या ठिकाणी दंगली भडकवायचं यांचं कारस्थान आहे.
हा,
ते आम्ही कदापि होऊ देणार नाही. आमची माग
जमील सिंह के बंगले पे कब होगी कार्रवाई, उसका जवाब चाहिए सर.
वो नहीं दिखेगा, वो नहीं दिखेगा उनको, वो नहीं दिखेगा.
इनको खाली हनुमान जी का मंदिर दिखेगा.
अजय, माईक घे.
मंदिर तोड़ा है, मंदिर में की मूर्तियां लेके गए हैं. देखिए ये सब राजनीति है और किसी के दबाव में आके इन्होंने किया है.
मूर्ति तो गए थे आता था.
यहाँ पे अम्बे माँ की मूर्ति सुनिए, गणेश जी की मूर्ति, एक दीपक, ये सब कुछ लेके गए हैं.
जो जमीन से है.
पुजारी को आने को अलाउड नहीं है. पीछे जो एक ओटा था जहां पर प्रसाद बनता था उसको भी तोड़ दिया है. इधर राजनीति चल रही है और जब मंदिर तोड़ा जाएगा, अरे अपन हिंदू है, इसकी तो शर्म करो. आज भगवान के मंदिर लेके जा, मंदिर तो तोड़ा है, मंदिर में की मूर्तियां भी लेके गए आप. आज 35 साल में हितेंद्र ठाकुर जी का एक डर था सब अधिकारियों पर, कभी ऐसी घटनाएं हुई?
चला, 1 टू 1 घेऊया, 1 टू 1 या.
हाँ, मुंह में राम बगल में छुरी.